नमस्कार, मी पूजा. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपण बघत आहे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडाच्या कुशीत असलेले सुनगांव येथील ग्रामदैवत श्री आवजीसिद्ध महाराजांचा भंडारा महोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो. तर तुम्ही बघू शकता आवजीसिद्ध महाराजांच्या महाप्रसादाची तयारी करताना गावातील भाविक भक्त. महाराजांच्या महाप्रसादासाठी मिक्स डाळीचे वरण आणि भाकरी बनवली जाते. दूरदूरून हजारो भाविक भक्त महाराजांच्या महाप्रसादाचे लाभ घेण्यासाठी सुनगांव येथे येतात. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.